चला भाऊ, आता आहे ना, कॉन्ट्रॅक्टदाराने अशी ड्युटी दिली ना, बकार जंगल दाट आहे सिडत. हां, इकडं येते दारुडे गुरुडे आणि लफड्यावाले. आता कोणाला कोणाला काय म्हणा मी सांगा. हां, नाही भाऊ, त्याला सांगावं लागेल आपल्याला का भाऊ मला आहे ना इडली ड्युटी नको, दुसरी कधी. एक तर रोड आला परत, रोडच्या कडाला आहे. एका टाकील मला पोसून तर मा व्हायचं वाटोळं, माय बायको पोरं पडायची उन्हामध्ये, त्यापेक्षा ना नाही ड्युटी केली ती परवडेल. चला आता जावं लागलं तर ड्युटी तेवढी करतो. काय का?
डबा घेऊन आले ना.
पर इथपर्यंत आली, मग मला फोन करायचा, मग घरी आला असतो जेवायला.
काही नाही, मला काम नव्हतं आज मळ्यात.
मधल्या सुट्टीमध्ये मला एक तास सुट्टी राहते ना, त्या सुट्टीमध्ये घरी आलाच जेवायला.
हा. नाही, काही नाही, मला जोडी कोण नव्हतं घरी आज.
हा का, तू आले पण तोंड पाहिलं लगेच, हा का?
मग आले टाइमपास करायला, म्हटलं येवा जाऊन असं.
हा. बरं बरं. या अशी राहते ड्युटी मावाली, काय सांगायचं पाय.
हा, असं काठी घेऊन हिंडावं लागत हा?
हा, बस सारखं हिंडावं लागत, लय त्रास इड. कोणी ना कोणी कोणी ना कोणी येत राहतं इकडं, लपडेवाले, दारुडे, पार्ट्या पुरट्यान.
मग एवढं कुठं कोण पाहायला, बसून घ्यायचं ना.
का ते बसायची सारखं गारका मारू लागत ते गप्पा. 40 एकर आहे, 40 एकराला गारका द्यायचा राहतं सारखा.
ये त्या तिकडून तर पार इकडं.
मग पार इकडे त्या काय सांगते. बरं, अंडे वाटे गेले का शाळेत गेले का?
हा, गेले दोन्ही पण.
ते पैसे मागत होते सकाळी, रडत होतं.
दिले, एकाला 1 रुपया दिला आणि एकाला 2 रुपये दिले.
फक्त त्या आयला तू तर इतकी चिगाट आहे ना, एकाला रुपयाने एकाला 2 रुपये. अरे 10-20 रुपये द्यायचे काय काय येईल 1 रुपये चॉकलेट.
त्याला त्याला माजून ठेवायचं का पैसे देऊ?
हा.
शाळा नाही करायची ते पैसे देऊ.
अरे बा लय जीव आहे पोरावर, तू आज जीवच नाही पोरावर आडचा.
माझा जीवच नाही त्या पोरावर.
हा ना.
हा. ते तुम्ही ना असे माजून ठेवाल त्यांना तर ते शाळा करणार नाही, माहिती का?
बरं, मी संध्याकाळी त्याला आहे ना कॅडबरी घेऊन येतो त्यांना येताना. ड्युटी संपली का मावली?
तुम्ही खायला आहे ना, खायला लागन तेवढं घालायचं, पण आहे ना पैसे पोराला द्यायचे नाही.
हा हा हा. नाही का?
हा, अंड्याला नाही, गोट्याला नाही, माजून ठेवायचं नाही पोराला.
बरं. अगं पण तो आठ्या मावाला लय लाडकाय ग लय.
लागेल याच सिक्युरिटीचं काम करावं लागन. लाड काय माझा.
माशिवाय माशिवाय संध्याकाळी जेवत नाही पाहिले ना.
हम्म. या असं काम करावं लागेल, काठी घेऊन हिंडावं लागेल असं रानावनाला.
मग आता काय करते आता, आपली पोरं बारीकली, मग तोपर्यंत मला करावंच लागेल कष्ट.
तुमच्या ना असं डोक्यावर बसून ठेवलं, तुमच्या ना असं डोक्यावर बसून ठेवलं, तिकडं जायचं तिकडं जाय, मेंढ्यावाल्या धनगराई संग गेला तर तिकडं जाय, कुठं गेला गुरुवार मागे गेला तिकडं जाय, असं केलं.
ए नको बार बार लावणार, दांडा पाय कसा आहे दे इकडे बसाय.
मग बरोबर आहे ना, धरा.
नुसतं बार बार करीत राहते कवाय पण.
हम्म.
बरं मी काय ते
पैसे देऊन माजून ठेवायचे ते पोरं.
ए जाय बाई, जाय ना.
तुम्ही जर उद्या पैसे दिले तर पहा तुम्ही. हा.
बायकोनं डबा दिला आणून, घरीच गेला जेवायला, पण बायकोला वाटतं येत्या का नाही घरी, तर डायरेक्ट इकडंच आली डायरेक्ट डबा घेऊन. आता चला जातो एक ठिकाणी मस्त चांगला जागा पाहतो, जेवण बिवण करतो. चला.
इकडं गाडी कोणाची लागेल? अरे बापरे, नाही थांबत आहे ना, डबा इकडं ठेवतो. हा गाडी का थांबली इकडं मला ती पाहू द्या आधी. चला.
सर इकडे काढ. जमे ना अभि. मी काय म्हणतो, कसं वाटतं इथं?
मस्त वाटतंय, पण तू इथं आणलं काय मला इतक्या जंगलात रे?
मोकळं बोलायला.
मोकळं बोलायला म्हणजे काय? आपण काही दुसरीकडे बोलू शकत नव्हतो का? एखाद्या कॅफेला गेलो असतो, तिथं बोललो असतो.
तो निसर्गाचा जो आनंद आहे ना, तो कुठंच नाही.
मला लय भीती वाटते बाई इकडं. चित म्हणता पाखरू नाही. जर कोणी आलं तर काय समजेल आपल्याबद्दल?
हे बघ, ऐक.
अरे.
ऐक ना, हे बघ, आता तू इकडची जी हवा येते, ही हवा AC पेक्षा भयानक आहे, AC पेक्षा.
तुला हवा लागू राहिली, मला इथं गुदमरून राहिलं मरणाचं. गाडीत आलो तसं गाडीत बसलेलो आहे. कोणी जर आलं पाहिलं तर म्हणशील दोघंच जण इकडं काय करताय?
कोण येणार इथं? सगळे पूर्ण पॅक आहे.
नाही बाबा, हांड्याच्या तोंडावर झाकण ठेवता येतं, माणसाच्या तोंडावर ठेवता येतं का?
मर्द, मी काय म्हणतो,
हम्म.
लग्न बिग्न कधी करायचं?
लग्न वगैरे तू जेव्हा माझ्या घरी मागणी घालायला येशील तेव्हा करू ना.
कोर्ट मॅरेज करून करू. म्हणजे घरी सांगता येईल आपल्याला काहीतरी.
कोर्ट मॅरेज? म्हणजे काय न सांगता करायचं बाय?
मग?
नाही रे बाबा, मला नाही जमणार. माझ्या आईचा विश्वासघात करू काय मी? मला नाही जमणार ते असं कोर्ट मॅरेज वगैरे करायला.
मग तुझं माझं प्रेम नाही बा तुझ्या?
काही समजतो.
तुझं माझ्यावर प्रेम नाही आता?
तुला जे असं असं नाही, काही प्रेम नाही. नाही, प्रेम आहे माझ्या मनात, पण मी माझ्या आईला असं एकटीला नाही सोडू शकत ना तुझ्यासाठी.
असं म्हणते का?
हम्म. रीतसर घरी ये, तू मागणी घाल, माझ्या मम्मीला सांग. नाही म्हणली तर म्हणाव. जर हा म्हणले तर करू, नाही म्हणले तर विषय सोडू.
बरं, मी काय म्हणतो, ऐक ना, आपण तुला एवढं मी अशा मस्त छानशा अशा मोकळ्या
इकडं
जागेवरती तुला मी आणलंय, कशासाठी आणलंय?
कशासाठी आणलंय मला काय माहिती.
काही विचार करत नाही ना तू?
काय विचार काय करायचा त्याच्यात? आणलंय तू जंगलामध्ये इथं. इथं काय आहे? इथं काही पाय सारखं बी नाही. डोंगर सोडून, झाडं सोडून काही दिसेना मला इथं. कशाला आणलं असेल बरं तुम्हाला इथं? हं? काय झालं?
तर एक छोटीशी गोष्ट तुला समजत नाही का ग?
काय समजण्यासारखं काय आहे त्यात?
हं?
काय आहे? जंगल आहे, गाडी आहे, गाडी तर आहेच तुझ्याजवळ कंटिन्यू.
थोडंसं
तू असं चिटकवतो काय बाई? थोडंसं लांब राहा ना.
समजून.
अजून लगेच आपलं लग्न नाही झालं अरे, असं लांब बसणं जरासं. <laughs> ठीक आहे, मान्य आहे, प्रेम आहे. प्रेम मनातून असतं, असं शरीराने नसतं ना असं चिटकायला. तुला माहिती आहे का, ज्याचं प्रेम असतं ना तो माणूस असं टच सुद्धा करत नाही, माहिती आहे का?
काय झालं, रुसला का? हॅलो, अरे अरे मी तुला सांगते फक्त, तू रुसतो काय? काय झालं?
एवढा लांब कायसाठी आलोय मी?
कशासाठी आलाय?
कायसाठी आलो एवढं लांब?
माझ्यासाठी आलाय. बघितलं ना, दुसऱ्या गर्लफ्रेंडचे फोन येत असतील आता.
येऊ दे आले तर.
तेच ना, हे असे तुम्हाला फोन येतात.
मी काय म्हणतो ऐक ना, तू लहान आहे काय?
काय मी कुठं म्हणते मी लहान आहे म्हणून?
इकडं तिकडं काय सगळं आपलंच रान आहे.
तेच म्हणते मी, जर कोणी आलं तर काय विचार करेल आपल्याबद्दल?
हे बघ, ऐकावे जनाचे करावे मनाचे.
मनाचं केलं ना, मनाचं घोडं जर दामटलं ना, अख्ख्या आयुष्याचा नाश होतो. तुला असं वाटतं करावं जन काय काय ऐकावं जनाचं आणि करावं मनाचं, हे सगळं नाही करू. आजकाल आहे ना, आजकालची पिढी असं मनाचं करू करू नाच आहे ना वाया गेली, माहिती आहे का तुला?
मग तू कोणत्या पूर्वीच्या पहिल्या पिढीतली आहे का तू?
नाही, मी पण याच पिढीतली आहे, पण संस्कार माझे, माझ्या आईबाबांचे संस्कार असे आहे का त्यांनी मला जुन्या पिढीतलं सांगितलं म्हणून मी आज चांगली राहते.
मग
एक तुला सांगू का, मी इथं आले पण नसते, पण तुम्हाला म्हणे तुझ्या
मग नाही नाही, तुझ्या पिढीतले संस्कार म्हणते तू. हां, मग तो चुलत्याची पोरगीवर पळून गेली.
आता तिचं नॉलेज कसं होतं त्याच्याशी मला काय करायचं, ती पळून गेली, तिला जास्तच उतू उतू झालं असेल तिचं प्रेम. तसं माझं काही नाही, मी आई वडिलांच्या शब्दाच्या पुढं नाही.
बरं मी काय म्हणतो, बरं मी काय म्हणतो ऐक ना, थोडंसं लक्ष दे ना माझ्या
काय लक्ष तुझ्यावरच आहे माझं, दुसरीकडे नाही.
माझ्या माझ्या फिलिंग्स, माझ्या फिलिंग्स समज ना तुला.
अरे तिकडे पाय कोण आलं
हट. बाहेर ये. काय करू राहिले?
बोलले होते मी.
काय करू राहिले रे? चल बाहेर.
काय म्हणते काका?
काय करू राहिले रे?
काय नाही काका.
काय रे, दोघं जरा गुलगुल करू राहिले का इडा पाहिजे? हा, कोणाला विचारू मध्ये गाडी घातली?
नाही काका.
हा,
कोणाला विचारू गाडीमध्ये घातली?
ते आम्ही ना रस्ता चुकलो.
रस्ता चुकले?
हा ना,
कुठे जायचं तुम्हाला?
आम्हाला इकडं जायचं होतं हागेवाडीला.
हा,
आम्ही रस्ता चुकलो, मग आम्हाला समजूत नाही राहिलं काही.
हाय गाडी जायचं?
हा, आम्हाला विचारायला कोण नाही, म्हणलं थोडा वेळ थांबून घेऊ, कोणीतरी रस्त्याने गेला का मग त्याला विचारू.
हा,
हा
मग थोड्या वेळ थांबले आणि मस्त बाईक चालू झालं ना तुमचं?
आता मस्त फोटो.
हा,
काय हो काका?
काय म्हणजे काय ही जागा याची का इडा?
ऐका ना काका, अहो काय नाही, सहज आम्ही इथं मोकळी हवा वाटली, जरा फोटो बिटो घ्यायचे होते त्याच्यासाठी आलो होतो आम्ही.
हा का
हा, फोटो काढायला आलो होतो आम्ही.
हा
इथं
हा,
इथं म्हणजे वातावरण खूप मस्त आहे ना, तुम्ही खूप छान, म्हणजे तुमचं आहे का हे
माझं नाही, ते पाच काचाचं आहे. मी सिक्युरिटी म्हणून कामाला आहे.
फारिस्ट म्हणजे काय असतंय?
हा, सरकारचं राहत आहे.
अच्छा अच्छा, हा पण सरकारने मस्त बनवलं नाही का इथं.
हा, आणि मग इकडे असेच असते तुमच्यासारखे.
लय भारी हो, एकदम भारी, हिरवगार.
हो हो,
वा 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 वा.
मग आम्ही ना हे छान दिसलं त्यासाठी फोटो काढण्यासाठी आलोय.
काका बरं झालं तुम्ही आले काका.
काढले का? काढले का?
काढायचेच होते
हा, बरं झालं आले तुम्ही.
हा, कोण मला साहेबाने पाहिलं मग काय करायचं?
आमचा फोटो काढा ना दोघांचे, दोघांचे फोटो काढा ना आमचे.
आम्ही.
हा, नाही नाही, तुम्ही निघा गाडीत बसा लगेच, डळवर गाडी.
तुमचा पण सेल्फी घेऊ आमच्यासोबत एका ना.
थांब ना इकडं. एक टप्प्यात.
अहो काका, काका ऐका ना, अहो अजून एक पण फोटो नाही काढला हो. आम्ही प्लॅनच करत होतो कसा फोटो काढायचा ते.
घ्या टप्प्यात तुमच्या काढून पटक्यान काढा दोघं जण पटक्यान निघा लगेच. थांब नका इकडं.
तुम्ही नका ना थांबू काका इथं.
इकडं तर पकडे नाही रे.
ए
तुम्ही जा ना थोड्या वेळ काका.
नाही रे बाबा, नाही नाही.
अरे काढ ना, त्यांच्या समोर काढायला काय अडचण तुला?
फोटो काढा तुला माझ्यासमोर काही लाज वाटते काय?
तुम्ही काढा ना.
का मी कायला काढू? मला साहेबाने पाहिलं बघ. हा चालतं का? म्हणजे तूच सहकार्य करतो का या लोकांना? हा आवर लवकर, आवर टप्प्यात.
हा घे पटापट काढून.
जवळ ये.
इतकं असं चिटकून फोटो असं लांबूनच काढ थोडासा नाही.
काय लोक वागाच्या फोटो काढायला म्हणा, फोटो काढायला आलोय सांगायला लाज वाटते नाही यांना.
Thank you.
चल रे बस, चला गाडी काढ, गाडी लगेच टप्प्या काढ.
हा चल. काय का म्हणजे हे ते सरकारचं आहे आणि तुम्ही काय इथे?
आम्ही कामाला यायचं काय सरकार काय सिक्युरिटी आम्ही, आमच्यावर जबाबदारी आहे.
अच्छा अच्छा, सिक्युरिटी आहे तुम्ही. अच्छा हा.
मला काम पहा ना काका इथं
काय काय
कसलं
सिक्युरिटीचं काही
पाऊस जर जागा निघाली ना तर मग तो नंबर दे मला, मग तुला घेऊन टाकेल.
का रे? तू तर म्हणे मी चांगल्या नोकरीला आहे आणि तू सिक्युरिटी काम बघतोय.
नंबर नको.
मग
अगं मला नाही ग, माझ्या मित्राला म्हणतोय.
ते पाहू नंतर न. ए पुरी बस काय बसता देख एका टपक्यात आवरा पटक्या बस गाडीत.
हा काका.
दळो रे सोंड्या, बस बस बस. परत इकडे येऊ नका, परत इकडे गाडी घालायची नाही मध्ये.
तुम्हाला पैसे देऊ का नाईन्टीला?
आवार आवर टपक्या बस बस. मारशेल गाडीला, नाही तर गाडी जमा करू गेला. अजून फारेस्ट का तुला अजून केस माहिती नाही. हा
काय पैसे देऊ का तुम्हाला?
ए पुढचा बोल नको तुला एक सांगतो.
ए अरे चल ना रे बाबा.
हा चल एक टप्प्यान.
याच्यामुळे तुला बोलत होती मी इकडे तिकडे नको म्हणून.
ए इथे कुठं ना कुठं येते लोक येडे हो. कुशाल पोरगी घेऊन आला पोरगा इडं आणि वरून मला म्हणतो पैसे देऊ का हे करू का, आम्ही फोटो काढायला आलतो. हां आम्ही जर नाही पाहिलं इडं तर सगळं येऊन जाईल इडं, खून खराबे होतील, हां लफडे चालू राहतील. पण सावधे पण सरकार का डोकं आहे गाडचं, पैसे वाटीतो का माणसाला मज कामं देतो, पण कामं व्यवस्थित लावायचं व्यवस्थित, कोणाला कुठं जाऊन द्यायचं नाही सरकारी कामामध्ये. आता या रस्त्यावर ते नाही ना डायरेक्ट गेट लावून घ्यायला लावायचं सरकार शासनाला. हां कारण म्हणजे मध्ये कुणी घुसणार नाही. त्याला मागच्या डावाला एक खून झाला माहिती गेलं. हां हे आपल्यावर जबाबदारी ना हो, कुणी काही करतं कुणी येतं इकडं. मागच्या वेळेस पार्टी दारूच्या पार्टीला आले तिकडं असं त्यांच्यात मारामाऱ्या झाल्या. हां अशा काही गमती होत राहते आणि हे लोक येतं इकडं काय डोकं लावायला.
काय बाबूराव, काय झालं? काय बडबड लावली?
हा.
काय बडबड लावली?
अहो बडबड काय आहे, लोक इकडं गाडी घेऊन आलते मध्ये.
कोणते लोक?
ते आता हे दिली ना काढून गाडी एक.
ती आता काळी गाडी गेली ती का?
काळी गाडी, काळी गाडी.
अन काय होत त्याच्यामध्ये?
एक पोरगी पोरगा होता.
अहो बहीण भाऊ असतील हो, आले.
हा, चाळीस चुकू कुचू कुचू करायची.
बाबूराव, तुम्ही ना सगळं तार कंपाऊंड करून घ्यायला लावा त्या अधिकाऱ्याला सांगून.
हा. नाही नाही, आधी करायला सांग.
रिकामे लफडे वाढतात, तुम्हाला माहिती का? निम्म्या रात्री दारू पिऊन लोक इकडंच पडत, कोणी इकडंच मरत, आणखी अंगलटायचे धंदे.
हो. अहो अजून 8 दिवस नाही झाले, इकडे एक खून झाला.
बघा बरं.
मग एकडे आले दारुडे दुरुडे लपडे आले, मला संपवतील ना अशा ना.
वा.
हा, त्याचा राग राहतो.
रिकामं डोक्याला ताण.
त्याला डिस्टर्ब केल्यावर राग येतो आणखीन.
आणि तुम्ही एक काम करायचं, एवढ्या याच्यामध्ये एकटेच नका, अजून एक जोडीदार ठेवायचा आहे माणूस.
नाही, मी आधी करायला सांगतो, मला एक पार्टनर द्या जोडी.
हा मग एवढं 50 एकर
कर. अहो 40 एकराचं आहे ते.
40 एकराचं आहे.
हा, एवढं मोठं आहे ते, मला फिरावं लागत एकट्याला.
जेवण वगैरे झालं का?
बायकोनं डबा आणून दिलाय.
हा.
नेमकं जेवायला बसायचा टायमन गाडी दिसली मला, म्हटलं पहिली गाडी मला पाहू दे कायची. ती गाडी आता काढून दिली.
बरं झालं बघितलं, दिली काढून आता आता आणली.
आता जेवण करतो मस्त पैकी.
हा चला, मी पण चालले शेतावर, ते गुरांना चारा द्यायचा आहे.
आणि तुम्ही आता सारखे मधून नका येऊ, हा रस्ता बंद करायचा आता.
मग कंपाऊंड करून घ्या ना, मग आम्हाला काय गरज जायची?
हा, तुम्ही शॉर्टकटनं जायला पाहते.
अहो पण मग आता हा रस्ता मधून कच्चा आहे म्हणून आता पाण्या पावसाचं नाही तर आम्ही आमच्या गाडीवर त्यांनी सोडल्यावर मी गाडीवरच जात असते.
हा, मग तुमच्या रानाला रस्ता असेल ना जायला.
अहो मग ते लय लांब पडतो रस्त्यानी, म्हणून मधून येते.
हा का?
तुम्ही तार कंपाऊंड केलं का बंद करून टाकू आम्ही बी.
बरं जा आता आतेच. बरं तार कापड करून घेतो तोवर. हा हा, जा जा.
हा जाऊ का? हा.
चला आता मी घेतो जेवण करून.